shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 4 फेब्रुवारी, वार मंगळवार आणि या दिवशी आलेले आहेत rathasaptami. आपल्या हिंदू धर्मामध्ये रथसप्तमीला खूप महत्त्व आहे. हा दिवस सूर्यदेवाला समर्पित आहे. या दिवशी सूर्यदेवाची पूजा केली जाते. ही पूजा केल्याने पापांपासून मुक्ती मिळते आणि सुख समृद्धी तसेच सौभाग्य प्राप्त होते. या रथसप्तमीला माघ सप्तमी असेही म्हणतात, कारण ती माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या 7व्या तिथीला साजरी केली जाते. या दिवशी व्रत करून सूर्यदेवाला जल अर्पण केले जाते. आपल्या हिंदू धर्मामध्ये सप्तमीमध्ये rathasaptami ही सर्वश्रेष्ठ मानली जाते. या दिवशी सूर्यदेवाची पूजा केल्याने सुख समृद्धी प्राप्ती होते आणि सर्व वाईट गोष्टी दूर राहतात. धार्मिक दृष्टीने हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी व्रतासोबतच आणि सूर्यदेवाच्या पूजेसोबतच काही महत्त्वाचे उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. या रथसप्तमीच्या दिवशी सकाळी उठल्याबरोबर घराच्या उंबरठ्यावर ठेवा ही एक वस्तू. एका रात्रीत आयुष्याचं सोनं हे झाल्याशिवाय राहणार नाहीत. कुटुंबाची, मुलांची, पतीची भरभरून प्रगती होईल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल. चहूबाजूने घरामध्ये पैसा हा येऊ लागेल. तर अशी कोणती वस्तू घराच्या उंबरठ्यावर ठेवायची आहेत, त्या वस्तूचं काय करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. रथसप्तमीच्या दिवशी सूर्यदेवाची पूजा करावी असे आपल्या धर्मशास्त्रामध्ये सांगितले जाते. असं म्हटलं जातं की या दिवशी सूर्याची किरणे हे सर्वप्रथम पृथ्वीवरती आले होते, त्यामुळे हा दिवस खूप महत्त्वाचा मानला जातो. या रथसप्तमीच्या दिवशी काही महत्त्वाचे उपाय आणि सेवा जर केल्या तर त्या खूप प्रभावी ठरत असतात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय ज्या घरातील स्त्री आवर्जून करते त्या घरामध्ये नेहमी माता लक्ष्मी अखंड वास करते. आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की आपण रथसप्तमीच्या दिवशी सूर्यदेवासोबतच माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची देखील पूजा करत असतो. त्यामुळे पहा, धनप्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी rathasaptami हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे.
त्यामुळे जर तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये आर्थिक अडचणींना सामोरे जावं लागत असेल, काहीतरी आर्थिक अडचणी येत असतील किंवा घराची भरभराट होत नसेल, पैसा घरामध्ये टिकत नसेल, उद्योग व्यवसायामध्ये अडचणी येत असेल, म्हणजेच तुमचा एखादा उद्योग व्यवसाय आहे आणि तो चांगला चालत नाही, घरामध्ये हवा तसा पैसा येत नाही किंवा पैसा आला तर तो टिकत नाही, आलेला पैसा हा काही ना काही कारणातून घरातून बाहेर जात असेल तर या सर्व कारणांमुळे समजते की माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर नाही. घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहणे म्हणजे फक्त पैसाच असणे असं होत नाही, तर घरामध्ये एक प्रकारची शांती, समृद्धी, ऐश्वर असणं सुद्धा गरजेचं असतं किंवा घरामध्ये एकमेकांमध्ये प्रेम, एकोपा असणे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. जर घरामध्ये सकारात्मकता असेल तर तिथे माता लक्ष्मी ही स्वतःहून वास करत असते आणि यासोबतच असं वातावरण लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी अनुकूल देखील असते. म्हणून उद्या या रथसप्तमीच्या दिवशी काही गोष्टी ज्या आहेत तर त्या अवश्य केल्या जातात, कारण काही दिवसांचं महत्त्व हे खूप असतं आणि या गोष्टी आपल्या प्रगतीवर खूप परिणाम करत असतात. त्यामुळे पहा, या दिवशी केलेले उपाय जे आहेत तर ते कधीही वाया जात नाही. आणि म्हणून तुमच्याही घरामध्ये आयुष्यामध्ये काही अडचणी अडथळे असेल तर हा एक उपाय जो आहे तर तो तुम्हाला उद्या सकाळी अवश्य करायचा आहे. तर हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, लवकर उठून स्वच्छ स्नान करायचं आहे, सूर्यदेवाला जल अर्पण करायचं आहे आणि यानंतर तुम्हाला हा एक उपाय करायचा आहे. तर तुम्हाला एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे, कलशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरायचं आहे, त्यामध्ये तुम्हाला हळद टाकायची आहे आणि थोडंसं लाल चंदन टाकायचं आहे आणि यानंतर हे पाणी आपल्या घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर शिंपडायचं आहे, उंबरठ्यावरती शिंपडायचं आहे आणि जो घराचा मुख्य दरवाजा असतो त्यावरती सुद्धा शिंपडायचं आहे आणि एक स्वच्छ कपडा घेऊन ते तुम्हाला पुसून काढायचं आहे. रात्रभर आपल्या घराच्या बाहेर नकारात्मकता, वाईट शक्ती जी आहे तर ती येऊन थांबलेली असते आणि असं पाणी शिंपडल्याने ती नकारात्मकता, वाईट शक्ती, अलक्ष्मी ही नष्ट होते. यानंतरनं आपल्याला उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. हळदीने एक स्वस्तिक हे आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती काढायचं आहे. स्वस्तिकला मधले 4 बिंदू आणि कडाच्या 2 लाईन आवर्जून द्यायच्या आहेत, कारण स्वस्तिक या मांगल्याचं प्रतीक मानलं जातं. स्वस्तिक काढल्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, यामुळे घरातील सर्व दोष हे नाहीसे होतात. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक मातीची पंती घ्यायची आहे, त्यामध्ये दुहेरी कापसाची वात लावायची आहे आणि त्यामध्ये शुद्ध गाईचं तूप जे असतं तर ते तूप त्या दिव्यामध्ये तुम्हाला घालायचं आहे.
यानंतरनं आपण जे संक्रांतीला सुगड पूजन करतो, जे सुगड असतात ज्याला बोळकंसुद्धा म्हणतात, तर ते घ्यायचं आहेत आणि त्यामध्ये तुम्हाला पांढरे किंवा काळे तीळ जे असतात तर ते भरायचे आहेत आणि त्यावरती हा जो दिवा आहे तर हा तुम्हाला ठेवून प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतरनं त्या दिव्यामध्ये तुम्हाला एक कापराची वडी आणि 2 लवंग टाकायचे आहेत आणि असा हा एक दिवा हा तुम्हाला घराच्या बाहेर लावायचा आहे. जेव्हा तुम्ही बाहेरून घरामध्ये प्रवेश करता आणि जी तुमची उजवी साईट आहे तर त्या साईटला तुम्हाला हा जो दिवा आहे तर हा लावायचा आहे. यानंतर दिव्याला हळद, कुंकू, अक्षता तुम्हाला अर्पण करायचे आहेत. धूप, दीप, अगरबत्ती ओवाळून घ्यायचे आहेत. तसेच आपल्या घराचा जो मुख्य उंबरठा आहे तर त्याला सुद्धा हळदी कुंकू तुम्हाला लावायचा आहे. तसेच घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेरती गोपद्म जे असतात तर ते सुद्धा तुम्हाला काढायचे आहेत आणि त्यांची सुद्धा तुम्हाला पूजा करायची आहे. त्याचबरोबर या दिवशी दूध उतू घातले जाते. मातीच्या भांड्यामध्ये तुम्हाला गाईचं थोडंसं कच्चं दूध घ्यायचं आहे आणि ते दूध तुम्हाला गॅसवरती ठेवून उतू जाऊ द्यायचं आहे. हे दूध गरम करत असताना त्यामध्ये तुम्हाला थोडेसे पांढरे तीळ आणि थोडीशी हळद जी आहे तर ती अवश्य टाकायची आहे. तीळ हे दारिद्र्यनाशक मानले जातात आणि हळद ही लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहेत, ज्यामुळे घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी, कुटुंबाची प्रगती होण्यासाठी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. त्यामुळे अशा पद्धतीने तुम्हाला दोन वस्तू दुधामध्ये टाकायच्या आहेत. यानंतरनं या दुधाचा नैवेद्य हा आपल्याला सूर्यदेवाला देखील दाखवायचा आहे. घरामध्ये सप्तधान्याची पूजा आपण करणार आहे तर तिथे सुद्धा तुम्हाला हा दुधाचा नैवेद्य जो आहे तर तो ठेवायचा आहे. तसेच या दिवशी गॅसची देखील पूजा केली जाते. सर्वप्रथम तुम्हाला हे दूध उतू घालवण्या अगोदर गॅसवरती सुद्धा एक स्वस्तिक काढायचं आहे, तिथे सुद्धा हळदी कुंकू लावून पूजा करायची आहे आणि यानंतर तुम्हाला हे दूध जे आहे तर ते उतू जाऊ द्यायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला या काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत तर त्या उद्या रथसप्तमीला करायच्या आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.